ज्याची विचारधारा काँग्रेसची होती ते BJPत गेले, म्हणजे तुमच्या आमच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. आता यांना जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब.
बोला ना.
साहेब, काय ते तुम्ही स्टेटमेंट देताय? अहो, इथं काय वातावरण पेटलंय?
कसलं पेटवा ना, पेटवा ना.
काय पेटवायचं साहेब? तो माणूस उपाशी मारायला लागलाय, तुम्ही काय स्टेटमेंट देताय?
तुम्हाला कोणी सांगितलं उपाशी मारायला? ही पद्धत असते का आंदोलन करायची?
अहो साहेब, आपल्या समाजासाठीच मरतोय ना तो.
ही पद्धत असते का?
नाही नाही,
आणि एकदम तो पंतप्रधानांना धमक्या देता तुम्ही, म्हणजे काय?
काय धमकी दिली साहेब? तुम्ही ऐकलंय का ते?
मी ऐकला, मी टीव्हीवर पाहिलं मी ते.
मग तुम्ही, मी काय म्हणतोय, तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना, तर तुम्ही शांत तरी राहावा ना.
कशाला शांत राहा? तू कोण माझा ऍडवायझर आहे का रे? त्याच्या चांगला चांगल्याला मी ऐकलं मग.
नाही नाही, ॲडवायझर नाही. नाही नाही, मी एक सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब.
अरे कसले मराठा आहे तुम्ही? तिच्या आईला असला हा का लीडर होऊ शकतो काय मराठ्यांचा?
अहो, लीडर होऊ नाही होऊ, पण तो समाजाची भावना मानतोय ना. तुम्ही का तसं करताय पण?
तो समजा तो कुणबी करा, हे करा, हे काय कुणबी मराठे कुणबीमध्ये जातात.
अहो साहेब, ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला, किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही. पण तुम्ही असले स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही?
तुमचे काय बोलायचं करता करता नाही मी करता आता करणार. आता BJP मध्ये तू जास्त हे करतोयस का? मोदीला अडवतो ना?
अहो साहेब, काय करायचं आम्हाला BJP Shiv Sena आम्हाला देणं घेणं नाही हो साहेब.
नाही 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 नाही, ऐकून घ्या. तू मोदीला अडवतोय ना, मी बघतो कसं काय.
अहो साहेब, हे बघा, ऐका ना साहेब, तो मोदीचा आणि BJPचा विषय नाही आहे, तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे.
आम्ही आहे रे जिवंत. हा
तुम्ही उलट पुढाकार घेऊन ती गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरं?
नाही मराठा तो अरे अरे ऐकून घ्या, मी BJP मध्ये आहे, मराठ्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे.
हां,
मग मी ऐकून घेईन का?
मग तुमच्यासारख्या जबाबदार माणसाकडनं ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य आहे का साहेब?
मी ऐकून घ्या, मला योग्य वाटते ना, मी विचार करूनच दिली.
ठीक आहे साहेब, मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की.
याचा अर्थ असा होतो, या राजकीय पुढाऱ्यांना आपल्या कार्यकर्त्याशी आणि आपल्या मतदारसंघातील मतदारांशी काही देणं घेणं राहिलं नाही. स्वतःची खुर्ची कशी वाचेल याच्या मागे लागलेले आहे. म्हणून मी आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा भारतातील सजग नागरिकांना विनंती करतो, हात जोडून आपली सतसत विवेक बुद्धी जागेवर ठेवून मतदान करा. जो तुमच्या आमच्या मागणीला, जो तुमच्या आमच्या समस्यांना, जो तुमच्या आमच्या त्याला काम गरजांवर जो बोलणार, जो लढा देईल त्याला निवडून द्या. मग तो सर्वसामान्य कुटुंबातील असेल, उदाहरणार्थ मनोज जरांगे पाटील. तुम्ही नायक पिक्चर बघितला असेल अनिल कपूरचा. त्या अनिल कपूरच्या नायक पिक्चरमध्ये असं दाखवलेलं आहे की जे सत्ताधारी होते फक्त घोटाळा भ्रष्टाचार करून पैसा कसा कमवता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष लागलं असतं. टेंडर मंत्र्याच्या जावयाला, मोठमोठे कंपन्या, हेल्मेटच्या कंपन्या मंत्र्याच्या पोराच्या जावयाच्या घराण्याशाही चालली होती.
या घराणेशाहीला छेद देण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, त्यांचं नाव घ्यावं लागेल. भारतीय जनता पार्टीमध्ये घराणेशाही नाही आहे, परंतु ही घराणेशाही मोडून काढण्याचं काम देखील भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. दुसरा विषय असा की आता भारतीय नागरिकांनी, भारतातील प्रत्येक जनतेने, सर्व समाज बांधवांनी आता विचार करून मतदान केलं पाहिजे. कारण तुम्ही ज्यांना मतदान केलं होतं, निवडून दिलं होतं, ते आज तुमच्याशी प्रामाणिक राहिले नाही. ते सगळे ज्याची विचारधारा काँग्रेसची होती ते BJPत गेले, ज्याची विचारधारा शिवसेनेची होती कोणी मनसेत गेलं, ज्याचे आणि ज्या विचारसरणीचं BJPशी अजिबात पटत होतं ते सगळे BJPत गेले. म्हणजे तुमच्या आमच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. विचारधारा मोडीत काढली, सगळं तुमच्या भावनाशी खेळले राजकीय लोक. आता यांना जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं जर जनतेतून मुख्यमंत्री करण्याची वेळ आली तर आम्ही जरांगे पाटलाला मतदान करू.